महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून माफिया व गुंडांचे राज्य सुरू आहे. महाराष्ट्रात जे राज्य आणले आहे ते झुंडशाही व गुंडगिरीतून राज्य आणले आहे. कालचा प्रकार उल्हासनगरचा नाही तर मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यातील आहे व या गोळीबाराला मुख्यमंत्री जबाबदार आहेत. eknath shinde यांच्या त्रासातून, मनस्तापातून हा गोळीबार केला असल्याचे गणपत गायकवाड यांचे म्हणणे आहे. मी या गोळीबाराचे समर्थन करणार नाही. गृहमंत्री त्यांचे आहेत, पण त्यांच्या राजवटीत महाराष्ट्रात गुन्हेगारच निर्माण होतील. वर्षभर सांगत आलो आहोत की मुख्यमंत्री कार्यालयातून तुरुंगातील गुन्हेगारी टोळ्यांना दूरध्वनी जातात. उद्याच्या निवडणुकांसाठी मदत व्हावी यासाठी गुन्हेगारांना जमिनावर जामिनावर बाहेर काढले जात आहे. पुण्यात चार गुंड टोळ्यांच्या प्रमुखांना राजकारणासाठी जामिनावर बाहेर काढण्यात आले. MUMBAIमध्ये तेच सुरू आहे. कायद्याचे राज्य नाही तर फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत. पुण्यात तीन भयंकर गुन्हेगारांना जामीन देण्यासाठी सरकारमधील तीन मंत्र्यांनी कसा प्रयत्न केला याचे पुरावे देखील गृहमंत्री कुठे आहेत? कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही असे बोलतात. मग हा न्याय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीसाठी आहे का? चर्चा करण्याएवढे प्रकरण साधे आहे का? सर्वसामान्य असते तर आतापर्यंत फासावर लटकवले असते. गृहमंत्री वक्तव्य करतील पण त्यांना आजच्या प्रकरणानंतर उत्तर द्यायला तोंड आहे का? devendra fadnavis आणि त्यांच्या पिल्लावळने आता यावर बोलावे. devendra fadnavis वकील आहेत, ज्ञानी आहेत, राम तुमच्या बाजूने आहे. सर्व गुन्हेगारी घटकामध्ये राजकीय पाठबळ आहे, त्यासाठी मुख्यमंत्री कार्यालय काम करत आहे. महाराष्ट्र एवढा रसातळाला कधीच गेला नव्हता. गोळीबार केलेल्या आमदाराला जामीन देतील. राजन साळवी व कुटुंबियांना जामीन नाही, पण गोळीबार करणाऱ्यांना जामीन द्यावा यासाठी गृहमंत्री यांच्या कार्यालयातून फोन जाईल.
महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षापासून माफिया आणि गुंडांचं राज्य सुरू आहे. मुळात महाराष्ट्रात जे राज्य आणलेलं आहे ते झुंडशाही आणि गुंडगिरीतून आणलेलं आहे. कायदा आणि घटनेचा मुर्दा पाडून आणलेला आहे. पैशांचे ठोक व्यवहार करून हे सरकार आणल्यावर महाराष्ट्रात दुसरं काय होऊ शकतं? गेले दीड वर्ष आम्ही काही गोष्टी समोर आणतो. कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा, हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाही आहे, हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे. मी गणपत गायकवाड आमदार यांचं निवेदन ऐकलंय.
ते त्राग्याने असं म्हणतायत, मी त्यांच्या कृत्याचं समर्थन करत नाही अजिबात. एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही. पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून eknath shinde यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत, या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. हे भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराचं निवेदन आहे पोलीस स्टेशनमधून. मी गेल्या वर्षभर सांगतोय की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून, आपल्याला आठवत असेल, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून तुरुंग, गुन्हेगारांच्या टोळ्या यांना कसे दूरध्वनी जात आहेत, तुरुंगात सुद्धा उद्याच्या निवडणुकांसाठी गुंडांची मदत व्हावी म्हणून पुणे, मुंबई, कोल्हापूरसह ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक तुरुंगातल्या गुन्हेगारांना जामिनावर बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे मी वारंवार सांगतोय, मी नावं देऊ शकतो शकतो. पुण्यामध्ये मी नावं देईन तुम्हाला, चार प्रमुख गुंडटोळ्यांच्या प्रमुखांना ज्या पद्धतीनं जामिनावर बाहेर काढण्यात आलं ते फक्त राजकारणासाठी. त्यातून एका गुंडाचा खून झाला. मुंबईमध्ये तेच सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये गुंड टोळ्यांच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे की तुम्ही कायद्याचं राज्य वगैरे काय नाही, तुम्ही सांगाल तो कायदा, फक्त आम्हाला निवडणुका जिंकून द्या. महेश गायकवाड कोण आहेत मला माहीत नाही, पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक. कसल्या कायद्याचं राज्य? कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात. हा, कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. हे काय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का? कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. एका आमदारांना गोळीबार करून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं निवेदन नाही, गृहमंत्र्यांची भूमिका स्पष्ट नाही. ajit pawar म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन.
हे काय फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणं इतपत ते प्रकरण सौम्य आहे का? सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर एव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असता. हा, पोलीस आमच्या दारामध्ये येतात, आमच्या कार्यकर्त्यांना तडीपार करतात, खोटे गुन्हे दाखल करतात. तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय? तुमच्या जिल्ह्यामध्ये माफियांचं राज्य चाललंय. नागपूर असेल, ठाणे जिल्हा असेल, MUMBAI असेल, पुणे जिल्हा असेल, राजकीय स्वार्थासाठी, राजकारणासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी गुन्हेगारांना, माफियांना तुरुंगातून सोडवून त्यांना संरक्षण देऊन आपल्या राजकीय विरोधकांवर त्यांनी सोडलेलं आहे. हे चित्र महाराष्ट्राचं अत्यंत भयावह आहे. आता माझ्या निवेदनानंतर गृहमंत्री वक्तव्य करतील बरं का, पण त्यांना तोंड आहे का आजच्या प्रकारानंतर? त्यांना तोंड आहे का या भाजपवाल्यांना? काय चाललंय या राज्यामध्ये? गणपत गायकवाड यांचे निवेदन हे सामान्य माणसानं पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे की मी मुख्यमंत्री शिंदे यांच्यामुळे गोळीबार केला, ते गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, ते गुन्हेगारांना मदत करतायत, हे त्या आमदाराचं निवेदन आहे. गणपत गायकवाड हे तीन टर्मपेक्षा जास्त काळ आमदार आहेत आणि त्यातला बराच काळ ते भारतीय जनता पक्षामध्ये आहे, अशी माझी माहिती आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे, हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतो आहे. devendra fadnavis आणि त्यांची पिलावळ जी आहे कुईकुई करणारी आमच्या विरोधात, आता त्यांनी याच्यावर बोलावं.